हॅलो, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे हरतालिका तृतीया. तर सगळ्यात आधी हरतालिकाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. मला माहिती आहे की हे 2 ते 3 दिवस खूप काम असतं, खूप बिझी जातात आणि उद्या जर गणपती असेल तुमच्याकडे तर त्यातल्या त्यात अजून जास्त काम असेल. आजची तर मी तयारी करून ठेवलेली आहे, पण उद्याच्या decorationची, उद्याचं सामान मला आणायचं आहे. पण आता सगळ्यात आधी मला पूजा करायची आहे, जी हरतालिकेची पूजा असते ती, आणि जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर करण्याचा प्रयत्न करते, कारण खूप जास्त वेळ मी उपाशी राहू शकत नाही. म्हणजे उपवास तर करणार आहे, पण उपवास म्हणजे पूजेच्या आधी काहीच खात नाही, म्हणून असं वाटतं की लवकरात लवकर पूजा झाली म्हणजे काही आपल्याला खाता येतं, फळ फ्रूट. तर आता बाहेरचं छान झाडून पुसून घेते, सुंदरशी रांगोळी काढते, त्यानंतर देवपूजा आणि त्यानंतर हरतालिकेची पूजा करते. आता साडी वगैरे नेसलेली नाही आहे, कारण साडी नेसली असती तर या कामांना उशीर झाला असता. तर पूजेच्या वेळी मी साडी नेसेल आणि आता गणेश उत्सवामध्ये लागणाऱ्या साड्या किंवा ड्रेसेस त्याही मी वेगळ्या काढून ठेवते, म्हणजे आयत्या वेळी घाई होणार नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सणासुदीच्या दिवशी घराबाहेर किंवा अंगणात रांगोळी काढली ना की आज काहीतरी स्पेशल आहे, सण आहे किंवा ऑकेजन आहे हे समजतं आणि छान वाटतं. जसं आपण आपलं घर सजवतो त्याचप्रमाणे थोडासा बाहेरचा एंट्रन्स सजवला, थोडी छोटीशी रांगोळी काढली की मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं बाहेरचं वातावरणही. तर छान अशी माझी रांगोळी काढून झाली आहे.
साडी नेसून रेडी आहे, देवपूजा झाली आहे, रांगोळी वगैरे सगळं काढून झालं आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. माझा उपवास असला म्हणून काय झालं, बाकीचे आहेत जेवणारे, तर थोडासा स्वयंपाक करायचा आहे, तर तो होत राहील. आणि आता मेन हरतालिकेची पूजा करायची आहे, त्यासाठी मी रेडी झाली. आणि काल थोडीशी मेहंदी काढलेली, थोडा वेळ होता. काल सोसायटीचं decoration करायला गेले, 8 वाजता गेले ते 12 वाजले decorationसाठी, कारण जे मोठं काय म्हणतात त्याला बॅकड्रॉप आणलं होतं ना, ते ॲडजस्टमेंट करायला खूप वेळ गेला. प्लास्टिकचा पाईप होता आणि त्यामध्ये ते हेवीवालं जड, म्हणजे हेवीवाला अटॅच करणं थोडंसं जड जात होतं, म्हणून खूप वेळ लागला. आणि मस्त अशी मेहंदी काढलेली आहे. या हातावर झालं तर मी आज काढेल, डाव्या हाताने काढायची आहे म्हणून अशी तर होणार नाही सेम टू सेम, पण थोडीफार मी काढेल. छान अशी साडी नेसली आहे, थोड्या वेळाचं काम आहे म्हणून काही मेकअप वगैरे केलेला नाही आहे. काल आणलेलं मंगळसूत्र छोटंसं ते घातलं आहे आणि फक्त लिपस्टिक लावलं आहे, बाकी सकाळी जी रेडी झाले होते तीच. तर चला आता हरतालिकेची पूजा करते. आणि पूजा ही ना हरतालिकेची म्हणजे एक काय म्हणतात सगळीकडे वेगवेगळी असू शकते. आता महाराष्ट्रात होते पण तीही बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने करते. तर आम्ही जे करतो ते जी वाळू असते किंवा रेती असते त्याची पिंड बनवून करत असते. तर कशी करते हे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्येही मी तुमच्याशी शेअर केलं होतं आणि चला आत्ताही मला करायची आहे तर तीही तुमच्याशी शेअर करते.
काल मार्केटमधून वाळू, फूल, पत्री सगळं घेऊन आले आणि इथे तर वाळूही विकत आणावी लागते. तर वाळू जी आणलेली आहे ती स्वच्छ पाण्याने पहिले धुवून घेतली, कारण ते पाणी खूप गढूळ असतं. त्यानंतर आता एक आरतीचं ताट आहे तेच मी घेतलं आहे, त्यामध्ये स्वस्तिक काढलं आणि जे पाणी आहे किंवा जी वाळू आहे त्यालाही हळदी कुंकू लावून घेते आहे. ज्या ताटात मला महादेवाची पिंड तयार करायची आहे त्या ताटावरही स्वस्तिक आणि हळदी कुंकू लावून घेतलं. आणि हे ॲक्च्युली ना 5 बाया अशा करतात किंवा आजूबाजूच्या ज्या बायका असतात ते सगळं एकत्र करतात, हातात हात घेऊन ती माती काढतात. पण आता इथे सगळ्यांचीच प्रथा सेम नसते म्हणून सगळ्या आपापल्या घरी एकट्याच करतात. तर मी अशी 5 वेळा ती माती किंवा वाळू काढायची असते, त्याचीच पिंड बनवायची असते आणि साईडला 12 ज्योतिर्लिंग आहे तेही बनवायचे असतात. तर ते करून झालं, हळदी कुंकूही लावून झालं आणि बघा अशा प्रकारे पिंड आणि 12 ज्योतिर्लिंग जे साईडला काढलेले आहेत त्याची पूजा आता मला करायची आहे. तर काही मी सोसायटीमधून जी पत्री असतात, पानं असतात ती आणलेली. तर 16 पानं महादेवाच्या पिंडीवर व्हायची असतात, प्रत्येक झाडाची वेगवेगळी. तर अशी 5 झाडांची मी पानं आणलेली, ती वाहायची आहे. त्यानंतर स्तोत्र म्हणायचं आहे आणि नशिबाने यावेळी बेलपत्री मिळाली. बेलपत्री मिळणंच शक्य नसतं पहिले तर, आणि एक तर ती महाग असते, पण ठीक आहे आजच्या दिवशी त्याचं महत्त्व आहे. तर छान अशी पूजा झाली आहे, फुलपत्री सगळं वाहून झालेलं आहे. 5 फळं लागतात, त्यानंतर ओटीचं सामान लागतं तेही सगळं ठेवून झालं आहे. आणि यानंतर आता हरितालिकेची जी कथा असते ती वाचायची असते आणि त्यानंतर मग आरती, धूप, दीप हे सगळं करायचं आहे. बाहेरच्या उंबरठ्याची पूजा केली, तिथेही हळदी कुंकू आणि रांगोळीवरही हळदी कुंकू टाकते. त्यानंतर पूर्ण घरात असा जी आरती आहे, धूप आहे ती फरवते. मला तरी याने ना खूप पॉझिटिव्ह वाटतं. म्हणजे जी आरती देवाजवळ झाली आहे तिथलं वातावरण तर प्रसन्न होतंच, पण पूर्ण घरातलंही वातावरण यामुळे मला ना धूप जाते, त्यामुळे असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतं.
तर छान अशी पूजा झाली आहे आणि पूजा झाल्यानंतर खूप काम झाल्यासारखं वाटलं, कारण आजचं मेन काम पूजाच होतं. स्वयंपाकासाठी काही जास्त उशीर लागणार नाही आहे, अर्ध्या तासात माझा स्वयंपाक रेडी होईल, कारण सगळं रेडी आहे, भाजी कट करून वगैरे. आणि जर साडी नेसून स्वयंपाक करायला घेतला की आता थोडा वेळ अशीच राहू देते, साडी तर खराब होईलच, पण अर्ध्या तासाच्या स्वयंपाकासाठी 1 तासापेक्षा जास्त वेळ लागेल, म्हणून आता पूजेपुरतीच साडी नेसली होती.
साडी नेसून कामं करायची सवय नाही आहे, त्यामुळे ना अगदी असं भारी भारी किंवा खूप थकल्यासारखं वाटतं. त्यामुळे आता साडी नेसून नॉर्मल ड्रेस विअर करते आणि आपल्या रोजच्या कामांना लागतं. त्यानंतरही बरीचशी माझी कामं आहे. आजच मला गणपतीचं decoration पूर्ण रेडी करून ठेवायचं आहे. सामान तर सगळं आणून झालेलं आहे, पण फुलं किंवा अजून काय लागतं, फुलंच लागतात मेन आता उद्यासाठी, तर ती मी संध्याकाळी आणायला जाईल. त्यानंतर आहेत अजून बरीचशी कामं, तर चला आता पहिले स्वयंपाक करून घेते. आणि मीही काहीच खाल्लं नाही आहे, तर मी आता पहिले फ्रूट खाते. तुम्ही हरतालिकेच्या दिवशी म्हणजे निरंकार म्हणजे काहीच न खाता उपवास करता की पूजे, बरेच जणांचं असं असतं की काहीच खात नाही, बरेच जण फ्रूट्स खातात, कुणी मीठ खात नाही, कोणी पूजा झाल्यानंतर जेवून घेतं, तर कोणी एक टाईमचा उपवास करतं, सगळं वेगवेगळं आहे. आता मी फ्रूट खाणार आहे आणि जर नाही झालं ना तर मी साबुदाणा खिचडी बनवून ठेवते. जर माझ्याकडून नाही राहून झालं तर मी साबुदाणा खिचडी खाईल. आता बिना मिठाचा उपवास माझ्याकडून तरी होत नाही, पहिले केलेले पण आता शक्य नाही आहे. बरेच जण अगदी कडक उपवास करतात काहीच न खाता, तर माझ्याकडून तरी ते पॉसिबल नाही आहे आता. तर चला आता हे सगळं आवरून घेते. सगळीकडे पसारा झाला आहे, बेडरूममध्ये कपडे आहे, किचन ओटा पूर्ण भरलेला आहे, सगळं सगळं आवरायचं आहे आणि पुढे व्लॉगही मी कंटिन्यू करणारच आहे.
थोडा वेळ आराम करून परत decoration ची तयारी आणि माझ्या एकटीकडून जेवढं decoration होतं ना अगदी साधं सिंपल करते. त्यात मी बाप्पाची मूर्ती घरी बनवते म्हणून अगदी छोटीशी मूर्ती बनवल्या जाते, त्यामुळे काय खूप मोठं असं decoration ची गरज मला वाटत नाही. आणि बाप्पाची मूर्ती थोडीशी मोठी असेल ना की छान असं भरीव किंवा मोठं decoration ही खूप छान वाटतं. पण मला वाटलं की अगदी बाप्पाची मूर्ती छोटीशी होती म्हणून अगदी छोट्या याच्यामध्ये होऊन जाईल, पण नंतर मला वाटलं की आपणही जर मोठं काही केलं असतं, पण करावं सगळं एकटीलाच लागतं, कारण अश्विनचं ऑफिस चालू होतं. मी इथे कापड टाकून बघितला, साडी टाकून बघितली का, आणि मी ह्यासाठी स्पेशली कापड असा विकत आणलेलाच नव्हता. तर म्हटलं की आपलं काम हा जो कापड टाकलेला आहे त्याने होऊन जाईल, पण नंतर खालचा भाग ना थोडा खाली खाली वाटत होता. पण ठीक आहे, जेवढं माझ्याकडून होते तेवढं मी केलं आहे. मागचं थोडंसं डेकोरेट केलं आहे, त्यानंतर अशा झेंडूच्या माळा होत्या त्याही मी स्टिक करून घेतल्या आहेत आणि फायनली हेच फायनल माझं decoration असणार आहे. तर decoration करून झालं आहे. त्यानंतर जसं मी बोलले की पूर्ण घरात खूप पसारा झाला होता, तर तोही सगळा आवरून घेते, कारण काही साड्या टाकून बघितल्या, जी साडी नेसलेली आहे, त्यानंतर काही धुतलेले कपडे ते सगळे बेडवर होते, तर ते सगळे आवरून ठेवले. आणि decoration ची भिंत जरा खाली खाली वाटत होती, पण तिथे काही स्टिकही करता येत नाही कारण त्याचा कलर निघतो, म्हणून या माळा लावून बघितल्या, पण या माळाही काही व्यवस्थित बसत नव्हत्या. फायनली decoration हेच असणार आहे.
तर decoration काय करावं समजत नाही, कारण मला एकटीला करावं लागतं. अश्विन या कामांमध्ये अजिबात not interested असतात आणि तसंही त्यांचं काम चालू होतं, त्यामुळे ते आले नाही. तर बऱ्यापैकी मी असं decoration केलं आहे आणि साईडला ज्या माळा लावल्या होत्या त्या काही टिकणार नाही आहे, त्यातली एक माळ आत्ताच खाली पडली आहे आणि इतकं थकल्यासारखं वाटतंय मला आता. आता काहीच करायची इच्छा नाही आहे. माझ्या साड्या ड्रेसेस काढायचे राहिले आहेत तर आता ड्रेसेस तर मी काढणार नाही आहे, फक्त उद्याची एक साडी काढून ठेवते आणि स्वयंपाक मला करायचा आहे. पण पाय इतके दुखत आहेत, म्हणजे हे मागचे जे 3 ते 4 दिवस होते ते थोडेसे बिझी गेले, म्हणजे घराचं cleaning, त्यानंतर पिंपरीत जाऊन आलो, म्हणजे उभं राहणं खूप जास्त होते. कालही 8 ते 12 वाजेपर्यंत कंटिन्यू उभे होते आणि आजही उभं राहणंच झालं, थोडासा विकणं, म्हणून मी उपवास करत नाही. तर सो आता उपवास मला वाटतं की सोडायला पाहिजे आणि स्वयंपाक करायची अजिबात इच्छा नाही आहे. आणि बाहेरूनही काय मागवायचं, तर विचार करते की व्हेजिटेबल म्हणजे जी नेहमी बनवते ती खिचडी बनवते, ती कसं त्यासाठी जास्त उभंही राहावं लागणार नाही आणि ठीक आहे, म्हणजे हेवीही असते ती. आणि त्यानंतर मला ना स्किन केअर करायचं होतं थोडंसं, म्हणजे आयब्रोज मी केलेले नाही आहे. त्यानंतर इवन आता या 8 दिवसांमध्ये स्क्रब केला नाही आहे आणि मला शीट मास्क आणून ठेवलेलं ते लावायचं होतं, काहीच झालं नाही. पण आता सरळ खिचडी लावते आणि थोडंसं स्किन केअर करते आणि माझी उद्याची साडी आहे ती फक्त काढून ठेवते. आणि बस आता मला ना सोसायटी चं काल decoration तर झालं, पण रांगोळी काढायला काल वेळ मिळाला नाही आणि आजही मी जाणार होते, पण आता माझी अजिबात इच्छा नाही आहे. आता फक्त एक ग्रुपवर मेसेज टाकते की कोणी रांगोळी काढायला जाणार का. मला वाटत तर नाही कोणी जाणार, जर नाही गेलं तर मग उद्या काढावी लागेल किंवा मग काहीतरी ॲडजस्टमेंट करावी लागेल. तर चला आता पहिले ना व्हेजिटेबल खिचडी लावते आणि त्यातच काम भागवते. त्यानंतर जी काही थोडंसं स्किन केअर आहे ते करते, म्हणजे थोडंसं रिलॅक्स वाटेल. नाहीतर होतं असं की सगळं एक्झर्शन एक्झर्शन, आपलं घर किंवा हे सगळं तर चकाचक, स्वयंपाक मस्त बनवायचा आहे उद्या, त्यानंतर आपलं एवढं एक्झर्शन होतं ना की ते सगळं आपल्या चेहऱ्यावर आणि माझं तर स्पेशली डोळ्यांवर दिसतं, डोळे असे थकलेले दिसतात, डार्क सर्कल लवकर येतात, तर ते मला होऊ द्यायचं नाही आहे. थोडंसं स्किनला पॅम्पर करायचं आहे. तर छान असं शीट मास्क लावते, अंडर आय मास्कही आहे, जर वेळ जास्त असला तर तेही करेल. मेहंदी काढायची होती जसं मी बोलले, पण ठीक आहे, असो आता ती उद्या काढली तरी चालेल. तर चला आता पहिले किचनचं आवरते आणि त्यानंतर बाकीची कामं करते.
जी साडी थोडी हलकी असेल, ज्यामध्ये थोडेफार तरी कामं होऊ शकतील आणि भारी वाटणार नाही, अशी मला साडी पाहिजे होती. ही येल्लो साडी मी घालणार होते, पण तशीच मला एक दुसरी जी थोडी ना सिल्कमधून आहे आणि खूप सुंदर साडी होती ही, म्हणजे आता ही जुनी झाली आहे त्यामुळे त्याचा कलर किंवा थोडीशी ती डीम झाल्यासारखी वाटते. ही माझ्या लग्नातली म्हणजे स्पेशली सत्यनारायणची साडी आहे, जी थोडीशी डीम वाटते ती येलो कलरची, आणि तीच मी उद्या घालणार आहे. तर त्याला थोडंसं आयर्न करते आणि त्याआधी मला जे स्किन केअर करायचं होतं ते आधी करून घेते. तर सगळ्यात आधी स्क्रब करून घेतला, कारण खूप दिवस झाले होते स्क्रब झाला नव्हता. स्क्रब केल्यानंतर थोडी स्टीमही घेतली. स्टीम घेतल्याने काय होतं की जे ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतात ते सगळे वर येतात आणि तेव्हाच्या तेव्हा आपण जर ते काढले तर ते इझिली रिमूव्ह होतात. किंवा मग आंघोळ करून आल्यानंतर जर तुम्ही कपडा नाकावर किंवा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतील तिथे रब केला तर तेही इझिली निघतात.
तर आता माझ्याकडे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स काढायची पिन आहे, त्यांनी मी पटापट ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करते. तसे फारसे नसतातच, पण यावेळी थोडासा उशीर झाला या सगळ्या कामांच्या गडबडीत, तर ते करून झालं. आणि त्यानंतर जसं मी बोलले की मी आयब्रोज, अप्पर लिप्स काहीच केलं नव्हतं, म्हणून इन्स्टंट आणि अर्जंटमध्ये जे मी नेहमी यूज करते ते म्हणजे फेशियल रेझर. तर ॲलोवेरा जेल लावून घेतलं आणि पटापट आता रात्रीच्या वेळी तसं तर हे करायला नको, कारण रात्रीच्या वेळी व्यवस्थित दिसत नाही हे काम, थोडंसं उजेड असताना केलं तर व्यवस्थित होतं. आणि ते करून झाल्यानंतर आता बाकीचं मी फेस मास्क वगैरे काही लावणार नाही आहे. मला शीट मास्कची खूप जास्त गरज वाटत होती, कारण खरंच इतकं छान वाटतं ना शीट मास्क लावल्यानंतर पूर्ण त्वचा आपली जी जळजळ असते किंवा जो स्ट्रेस असतो तो सगळा गेल्यासारखा वाटतो. तर मस्त असं चेहऱ्याला शीट मास्क लावून घेतलं तर हे 15 ते 20 मिनटं ठेवायचं असतं. 15 ते 20 मिनटापेक्षा मी जास्तच ठेवते, कारण इतकं जास्त त्यामध्ये मसाज जेल असतं ना, ते कितीही वेळ ठेवलं तरी ते ड्राय पडत नाही, म्हणून मी आता हे असंच ठेवणार आहे. आणि आता आजच्या दिवसाचं सगळ्यात शेवटचं काम, या साडीला ड्रायक्लीन झालेलं होतं पण ठेवून ठेवून ती ना चुरगळली होती, तर त्याला थोडीशी प्रेस करून घेते. आणि आजचा दिवस खरंच घाईचा आणि धडपडीचा असतो, ज्यांच्याकडे गणपती असतात, ज्या हरतालिका करतात त्यांच्यासाठी. आणि बाकीचंही आपली तयारी करायची असते आपल्याला. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होतात आणि सगळ्या गोष्टी आपण आनंदाने उत्साहाने करत असतो, कारण उद्याची आपल्याला लागलेली ओढ असते, म्हणून त्या ओढीपायी बाप्पाच्या आगमनासाठी ही सगळी तयारी आपली चालू असते. तर आजच मी थोडी तयारी केली, त्यानंतर माझं स्वतःचं स्किन पॅम्पर आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या. तर आजच्या दिवसाचं खरंच खूप बिझी रुटीन असतं, तुमचंही असंच असेल मला माहिती आहे. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.